yawal शहरातील खिरणीपुरा भागात रविवार दिनांक 28 desember रोजी sakali 11 वाजता ख्वाजा गरीब नवाज यांच्या छठी शरीफ निमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात छठी शरीफ निमित्त महाप्रसाद तथा लंगर वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. भाविक भक्तांना महाप्रसाद या ठिकाणी वितरण करण्यात आला. हा कार्यक्रम रविवार दिनांक 28 desember दुपारी 12 वाजता संपन्न झाला. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे. yawal शहरात खिरणीपुरा भागात ख्वाजा गरीब नवाज यांची छठी शरीफ निमित्त महाप्रसाद वितरण अर्थात लंगरे आमचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात हजारोच्या संख्येत भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात Kalimuddin, Mazhar member, Rafiq member, Ataullah member, Salim tailor, Ansar भाई, जुनेद भाई, शहाबाज भाई, उमर भाई, फरहान भाई, मजर शेख, तौफिक अहमद यांच्या उपस्थितीत भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात महाप्रसाद वितरण करण्यात आले. मोठ्या उत्साहात हा लंगर शरीफचा कार्यक्रम संपन्न झाला. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.
अच्छा रे. थोड़ा सा रखना ना हो. अभी डाल देना तुम आप.
ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह की बारगाह में नज़र कबूल। मखदूम सिमनानी रहमतुल्लाह अलैह, साबिर पाक वारिस पाक रहमतुल्लाह अलैह, निज़ामुद्दीन औलिया रहमतुल्लाह अलैह, बाबा फरीद गंज shekhar रहमतुल्लाह अलैह की बारगाह में नज़र कबूल। हुज़ूर हाफिज़ हुज़ूर आला हज़रत, हुज़ूर मुफ्ती आज़म हिंद, हुज़ूर ताज शरिया रहमतुल्लाह अलैह की बारगाह में नज़र कबूल फरमा। इस इलाके में तुर्ब मुबारक जितने भी मेरे नेक बंदे आराम फरमा रहे, तमाम के अरवाह पाक को नज़र कबूल फरमा। कुल मोमिनीन, मोमिनात, मुस्लिम, मुस्लिमात और साहिब के खानदान से छोटे बड़े, मर्द, औरत, जो भी इस दुनिया से रुखसत हुए हैं, मालिक मौला सभी की रूह को नज़र कबूल फरमा। मालिक मौला, आज उर्स गरीब नवाज के मौके से इस फातिहा खानी का एहतमाम किया गया। इलाहुल आलमीन, साहिब फातिहा के नेक मकासिद को पूरा अता फरमा, नेक आरज़ुओं को पूरा अता फरमा, रोज़ी रोज़गार में, कारोबार में तरक्की अता फरमा, हर आफात बलियात से महफूज फरमा, नज़र बद से, हासिदों के हसद से, ज़ालिमों के जुल्म से महफूज फरमा, ईमान की सलामती महफूज अता फरमा। इलाहुल आलमीन, इस घर से जो मरहुमीन रुखसत हुए, मालिक मौला, उर्स गरीब नवाज के सदक़े में उनकी मग़फ़िरत फरमा दे, उनके कब्रों में कुशादगी अता फरमा, दर्जात में बुलंदी अता फरमा। इलाहुल आलमीन, इस घर में, दुकान में, मकान में खैर व बरकत का नुज़ूल अता फरमा, हर आफात बलियात से महफूज फरमा, साहिब मकान के हर दिली नेक जायज़ मुरादों को पूरी अता फरमा। इलाहुल आलमीन, मालिक मौला, जिस मोहब्बत के साथ इन्होंने फातिहा खानी का एहतमाम किया, मालिक मौला, तो आलिमुल गैब व
पोस्टर का भी ले लिया, पोस्टर का? हाँ, तो वो भी लेना।
छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूधसागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.